नमस्कार मित्रांनो, माझे नाव शुभमा आहे. हे गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी शाळेत 10वीला होतो. माझ्या घरी माझे आई आणि वडील इतकेच लोक होते. तेव्हा मला सर्व समजत होतं. तेव्हा माझ्याकडे VCR हो. VCR म्हणजे CD, जे की कोणत्याही टीव्हीत लावून आपण त्यातले व्हिडिओ पाहू शकतो. आम्ही सोसायटीमध्ये खूप सारे मित्र होतो. VCR म्हणजे आमचा जीव की प्राण होता. जेव्हा मित्रांपैकी कुणाच्या घरी कोण नसेल, आम्ही तो VC तिथेच घेऊन जात आणि BP बघत. च्या घरापासून थोड्याच अंतरावर व्हिडिओ कॅसेटचे दुकान होते. दुकानदाराला आम्ही दादा म्हणायचो. त्याच्याकडे BP एक अल्बम होता. आम्ही तिकडे गेलो की तो सरळ ते अल्बम काढून आम्हाला देत असे. आम्ही त्यात फोटो बघून त्याला सांगायचो की कोणती कॅसेट पाहिजे. भाडे घेऊन तो आम्हाला त्या कॅसेट एक दिवसासाठी देत असे. आम्ही मित्र कॉन्ट्री करत आणि त्याला पैसे देत. ती कधी दादाची बहीण असायची दुकानावर. आम्ही परत निघून यायचो आणि परत काही तासांनी जायचो आणि जेव्हा दादा असेल तर कॅसेट घेऊन यायचो. दादाच्या बहिणी बरोबरची ही कहाणी सांगणार नंतर. या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आमचा शो संध्याकाळचा असायचा. बीप्या पाहून सगळं माहीत होता आम्हाला की बाईला कसा खुश करायचं. थ्री हृदयस्पर्शी कथा सुरू होते ती आता. त्या शेजारी एक मद्रासी काकी राहत होती. आम्ही त्यांना अय्यर आंटी म्हणायचो. सावळी होती, भरगच्च अंगाची होती. अंग सामानाने भरलेले होते. पाहून माझा लगेच ताठ होयचा. माझाच काय तर आम्हा सगळ्या मित्रांचा असाच ताठ होयचा. पण सगळे मित्र मला भाग्यवान बोलायचे, कारण अय्यर काकी माझ्या शेजारी राहायची. अय्यर काकीच वय साधारण 35 वर्ष असेल. च्या घरात ती आणि तिचा नवरा दोघेच होते. बाळ काही झाले नव्हते. ताका मला माहित नाही की कधी अय्यर काकी आमच्या घरी येऊन आईशी गप्पा मारत असे आणि बऱ्याचदा इडली वाद सांबर बनवून घेऊन यायची. कधी कधी मसाला डोसा पण आणून द्यायची. तिच्या हाताला चव होती. छान जेवण बनवायची ती. अय्यर काका सकाळी 7ला ऑफिसला जायचे तर संध्याकाळी 9ला परत यायचे. पर्यंत काकी एकटीच घरी असायची. जवळजवळ 4 ते 5 वर्ष होऊन गेली. असाच अय्यर काकीच्या नावाने हलवत 4 ते 5 वर्ष घालवली. माझ कॉलेज संपले होते आणि मी नोकरीच्या शोधात होतो. काकी आता आधीपेक्षाही अजून जाड झाली होती. सामान अजून वाढले होते आणि उठून दिसत होते. एक दिवस अय्यर काकीच्या बाथरूममध्ये पाण्याचा पाईप फुटला तर अय्यर काकीने त्याला बंद करायचा खूप प्रयत्न केला, पण ती बंद करू शकली नाही. त्यावेळेस घरी एकटाच होत. आई आणि वडील एका लग्नाला गेले होते.
काकीने आमच्या दरवाजाची बेल वाजवली. दरवाजा उघडला. अय्यर काकी पूर्णपणे भिजलेली होती. साडी नेसली होती. तिच्या शरीराला एकदम चिकटली होती आणि त्यात तिचा फिगर जबरदस्त दिसत होता. सारखा तिला पाहून माझा ताठ झाला. शॉर्ट चड्डी घातली होती आणि वर उघडाच होतो. करून तसाच चादीमध्ये ताठलेला घेऊन तिच्या मागे मागे पळालो. पहिले की पाईप फुटला होता. मी आणि अय्यर काकी दोघांनी पाणी थांबवण्याचा प्रयत्न केला पण थांबत नव्हता. प्रयत्न करताना माझा स्पर्श अय्यर काकीला होत होता. त्यामुळे मी अजून उत्तेजित होऊ लागलो होतो. मी ही पूर्णपणे ओला झालो होतो. तर माझ्या लक्षात आल की खिडकी बाहेरून एक मेन कॉक असतो, तो केला की पाणी थांबेल. लगेच बाथरूमच्या खिडकीतून हात बाहेर करून तो कॉक बंद केला. पाणी थांबल. आज आज भरपूर पाणी निघणार हे मला कळाल होत. काकी माझ्या ओल्या उघड्या छातीला बघत राहिली होती. अय्यर काकीला म्हणालो की संध्याकाळी अय्यर काका आले की प्लंबरला बोलावून पाईप फिट करून घ्या. मी घरी जायला निघू लागलो. अय्यर काकीने माझा हात धरला आणि म्हणाली की थांब, तुला टॉवेल देते, तू तुझे अंग पुसून घे. मला टॉवेल देऊन अय्यर काकी बेडरूममध्ये गेली. बेडरूमचा दरवाजा खेचून घेतला. मध्ये थोडी फट राहिली होती. वाटत मुद्दामूनच तिने तस केला असेल. त्या फटीतून अय्यर काकी दिसत होती. ओली झाली होती तर ती तिचे कपडे बदलायला म्हणून बेडरूममध्ये गेली होती. तिने तिची साडी काढली. आता फक्त ओल्या ब्लाऊज आणि परकरमध्ये होती. ओल्या ब्लाऊजमध्ये तिचे ते मोठे मोठे उठून दिसत होते. आतमध्ये बहुतेक ब्रा घातली नव्हती. तिचे मनुके ताठरलेले दिसत होते. मी तर आधीच गरम झालो होतो. दृश्य पाहून मी वेडाच झालो आणि मी माझ्या ओल्या चड्डीत हात घालून हळूहळू हलवू लागलो. नंतर तिने तिचा ब्लाऊज काढला आणि ते दोघे खुले होऊन नाचू लागले. बापरे, केवढे मोठे होते ते. मला काही राहवलं नाही. मी पटकन दरवाजा ढकलला आणि बेडरूममध्ये गेलो. अय्यर काकी दचकली आणि तिचे दोन्ही हात च्या दोघांवर ठेवून म्हणाली, समीर, तू इथे काय करतो आहेस? असा कसा तू पटकन आत आलास? मी अय्यर काकीला काहीही बोललो नाही आणि तिला माझ्या मिठीत घेतला. तिलाही तेच पाहिजे होते म्हणून तिने एक शब्दही काढला नाही आणि तिनेही तिचे दोन्ही हात बाजूला करून मला मिठी मारली. आता आम्हा दोघांची ओली छाती एकमेकांना दाबत सुकण्याचा प्रयत्न करीत होती. आम्हा दोघांचेही श्वास वाढले होते. मी म्हणालो, I love you Iyer काकी, आणि तिनेही म्हटले, मी टू. तिने अस बोलल्यावर मी पटकन तिचे ओठ माझ्या ओठांनी धरले व त्यांना चोकू लागलो. अय्यर काकी ही मला पूर्ण साथ देत होती. मग मी माझा हात खाली नेला आणि तिच्या परकरची नाडी सोडली. तिने मला थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो प्रयत्न खोटा होता. मी ही माझी चड्डी काढून टाकली. मग मी तिला उलटी फिरवले. आता माझा ताठलेला राजा तिच्या दिक्कीला टेकवून मी तिच्या मानेवर किस करू लागलो आणि दोन्ही हाताने ते दोन्ही मोठे गोळे दाबत होतो. तीही खूप गरम झाली होती. मग ती म्हणाली, लवकर काम करून घेऊया, कारण आता अय्यर काका यायची वेळ होत आली आहे. मीही होकार दिला आणि आम्ही दोघे एकमेकांना पकडून बेडवर झोपलो. ती माझ्या खाली होती आणि मी आत टाकायचा तयारीत होतो. मी आत टाकायचा प्रयत्न करत होतो, पण खूप प्रयत्न करून पण आत जात नव्हता. मी अय्यर काकीला म्हणालो की आत का नाही जात आहे, तर ती म्हणाली की अय्यर काका तिच्या बरोबर कधीच कार्यक्रम करत नाहीत, कारण त्यांचा उभा होत नाही, म्हणून तिची राणी ताईत झाली आहे. मग मी समजून गेलो की हिला मूल बाल का नाही. मग तिने मला तेल घेऊन यायला सांगितला. मी तेल घेऊन आलो. मग तिने मला तेल लावून करायला सांगितलं. मी राजा आणि राणी दोघांना तेल लावले आणि माझे काम सुरू केले. पहिला खूप त्रास झाला आम्हा दोघांना, पण जसे जसे हळूहळू धक्के सुरू केले तर मजा येऊ लागली. आम्ही जवळजवळ अर्धा तास आमचा कार्यक्रम चालवला आणि त्यानंतर अजून 15 मिनिट आम्ही त्याच अवस्थेत एकमेकांना मिठी मारून झोपलो. नंतर मी माझी ओली चड्डी घातली, अय्यर काकीची पप्पी घेतली आणि घरी निघून. तर हा माझा पहिला कार्यक्रम होता जो मी अय्यर काकी बरोबर पार पाडला होता. यानंतरही आम्ही बऱ्याचदा कार्यक्रम केला. अशाच हृदयस्पर्शी Marathi Katha ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. कमेंट करून सांगा की अय्यर काकी कोणा कोणाला आवडली आणि अय्यर काकीच्या अजून कथा हव्या आहेत का. अजून खूप साऱ्या अशाच मराठी गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील, फक्त तुमची साथ हवी.